मद्यधुंद डॉक्टरमुळे प्रसूती लांबली. नांदगाव ग्रामीण रुग्णालयाचा हा भोंगळ कारभार सध्या समोर आलाय. संतप्त शिवसैनिकांनी या डॉक्टरला चांगला चोप दिलाय. नांदगाव ग्रामीण रुग्णालयाची अनास्था समोर आलेली आहे. डॉक्टर मद्यधुंद अवस्थेत होता, त्यामुळे प्रसूतीचे रुग्ण हे तात्काळ त्यानं ठेवले. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी या डॉक्टरला चांगला चोप दिलाय.
आम्ही 11 वाजता, 11 वाजता आलतो इकडं.
किती वाजता आले तुम्ही? सकाळी 11 वाजता आले ते.
हा.
बरं, आता किती वाजले?
11, आता 11 वाजले.
11 वाजले रात्रीचे. अजून तुमच्या पेशंटला घेतलं नाही मध्ये?
हा हा, ते आम्हाला अजून काय म्हणायला लागले, म्हणे झोपू द्या म्हणे, वेळ आहे म्हणे.
बरं.
सकाळीच पाहू म्हणे आपण म्हणे. मग रातमधून पेशंटचं काय झालं, काय करायचं आम्ही? फिरू द्या म्हणे त्यांना, झोपू द्या म्हणे. मी म्हणायचे म्हणतं तिचा कळा येऊ राहिला म्हणते, ते म्हणा त्या झोपू द्या म्हणे, पाहू म्हणे सकाळीच म्हणे, आमच्यावर खवळले. आणि मग रातमधून काय जर झालं तर काय करायचं आम्ही आदिवासीनं?